नवनाथ सुदांदोड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदांदोड हा भागवत सुदांदोड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा देऊन तू मारून टाक म्हण त्याला मी बघून घेईन म्हणे त्याच्या भावाने नाही दाबलं मला ते सगळे त्याचे घाबरता दादा त्याला तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त हुकुमशाही जास्त घाबरत्या दादा त्याला तेवढ्या राळामध्ये डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये ते घाबरते त्याला सगळी तेवढे पकड तुमच्यावर तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा अरे मी आता एसपी पण बोललो हो दादा हो मला मदतच हवी दादा खूप गरीब हो दादा मी खूप गरीब माणूस आहे दादा तुमचं बोलले म्हणजे ते बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता पाठवलं आहे राजेंद्र हो दादा हो राजेंद्र बरं दादा हो दादा हो दादा हो त्यांचीच कामा तेच करत आता मला म्हणजे मला उद्याच्या ललय धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझ्या आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हो हा दाद दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गम मी गमवलं म्हणजे माझ्या पाठीमाग माझ्या आई वडील मारणार शंभर टक्के पोरं पण मारणार हो हो दादा उपकार दादा तुमचे महादेवासारखे आले दादा तुम्ही बस आलं समजेन मी हो, हो, हो दादा हो जय भगवंत करून घेऊ करून घेऊ साहेब નહી ડોક્ટર જીવન રાજપૂત દેવું દઉ